सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षणाच्या संदर्भात क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारली. आता झालेलं काय तर क्युरेटिव्ह पिटिशनवर सहा डिसेंबरला बंद दाराआड चर्चा झालेली. यावर आज उद्या करत आज तेवीस डिसेंबरला म्हणजे जरांगे पाटलांच्या अल्टिमेटमला फक्त एक दिवस शिल्लक असताना क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारल्याची बातमी आली आहे. आता क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारली म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं का? तर तसं नाहीये. विषय आहे डीप, तो व्यवस्थित सांगूच. त्याच्या अगोदर ही क्युरेटिव्ह स्वीकारली का नाही ते सांगतो. तर समजा क्युरेटिव्ह स्वीकारायची नसती तर डायरेक्ट चार ओळीचा फेटाळली असा निर्णय येत असतो. निर्णय चोवीस तारखेला येणार म्हणजे स्वीकारली म्हणजे चोवीस तारखेला पुन्हा एकदा बंद दाराआड चर्चा होणार आणि क्युरेटिव्ह पिटीशन स्वीकारल्याचा अधिकृत निर्णय घेऊन फटाके फुटणार. पण हो, असं पण नसतंय. आता जे पहिल्यापासून क्युरेटिव्ह पिटीशन टाकून लढतायत त्यांनी सांगितले की इतकं पण होणार नाही, थेट चोवीस तारखेला क्युरेटिव्ह मंजूर झाल्याचा निकाल सांगून तारखा पडतील असाच हा निर्णय आहे. पण एक क्युरेटिव्ह पिटीशन म्हणजे काय आणि खरंच एक पिटीशन मंजूर झाली म्हणजे आरक्षण मिळालं असं आहे का? नेमका मॅटर काय आहे विस्कटून सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूया क्युरेटिव्ह पिटिशनच्या टाइमलाईनपासून. तर महिना होता डिसेंबरचा आणि साल होतं दोन हजार अठरा. गायकवाड आयोगाच्या शिफारसी मान्य करून मराठा आरक्षण डिक्लेअर झालं. नोकरी आणि शिक्षणात सोळा टक्के आरक्षण राज्य सरकारनं जाहीर केलं. हे आरक्षण एस ई बी सी असा स्वतंत्र प्रवर्ग करून म्हणजेच सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातून हे आरक्षण देण्यात आलं. हायकोर्टात आरक्षणाला आव्हान देण्यात आलं, हायकोर्टात आरक्षण टिकलं. पण सोळा टक्के कमी करून ते बारा टक्के शिक्षणात आणि तेरा टक्के नोकरीत असं करण्यात आलं. आपल्याकडे उच्च न्यायालयानंतर पर्याय असतो सर्वोच्च न्यायालयात. झालं असं की विरोधातले याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टात गेले आणि मराठा आरक्षणावर आला स्टे. आता आरक्षणाला स्थगिती म्हणजे स्टे देताना सुप्रीम कोर्टानं काही मुद्दे मांडले. सुप्रीम कोर्टाच्या मते मराठा आरक्षणामुळे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडते आणि दुसरा मुद्दा म्हणजे गायकवाड आयोगानं सादर केलेल्या अहवालावरून मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे काही सिद्ध होत नाही. त्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या निकालावर रिव्ह्यू पिटिशन म्हणजेच फेरविचार याचिका दाखल करण्यात आली. तेव्हा सुप्रीम कोर्टानं आपला मूळ निर्णय बदलण्यास नकार देत ही याचिका फेटाळली. आता रिव्ह्यू पिटिशन फेटाळली की अंतिम मार्ग येतो तो क्युरेटिव्ह पिटिशनचा. मग क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली, पण ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत त्यावर काहीच मार्ग निघत नव्हता. सप्टेंबर महिन्याची सुरुवात झाली आणि मराठा आरक्षणानं पुन्हा पेट घेण्यास सुरुवात केली. तेव्हा तेरा ऑक्टोबरला सरकारने क्युरेटिव्ह पिटिशनचा विचार करण्यात यावा अशी विनंती सुप्रीम कोर्टाला केली. कोर्टानं ती मान्य केली आणि तारीख दिली सहा डिसेंबर. सहा डिसेंबरला बंद दाराआड चर्चा झाली आणि निकाल राखून ठेवला आणि आज तेवीस डिसेंबरला आणि चोवीस जानेवारीला परत चर्चा करून निर्णय देऊ असं सांगितलं.
सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय सकारात्मक असल्याचं बोललं जाऊ लागलं, कारण नाकारायची असती तर आजच सूचना आली असती. पुढची सुनावणी म्हणजे स्वीकारली. आता मूळ मुद्दा, क्युरेटिव्ह पिटीशन म्हणजे काय असतं? समजा सुप्रीम कोर्टात एखाद्या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे, वेळ येऊ नये पण समजा त्याचा निकाल तुमच्या विरोधात लागला तर खालच्या कोर्टात कसं असतंय, वरचं कोर्ट वरचं कोर्ट अशी पायरी चढता येते, पण वरच्या कोर्टात आल्यावर या पायऱ्याच संपलेल्या असतात, तेव्हा पिटिशनचे मार्ग काढले जातात. यात पहिला प्रकार असतोय तो रिव्ह्यू पिटिशनचा, म्हणजे पुनर्विचार याचिका. आता समजा म्हणजे परत तशी वेळ तुमच्यावर येऊ नयेच, पण समजाच रिव्ह्यू पिटिशनचा निकाल पण तुमच्या बाजूने आला नाही तर तर असते तिसरी पायरी क्युरेटिव्ह पिटिशनची. आता इथं जर तुमच्या बाजूने निकाल आला नाहीच तर आहे तो निकाल घेऊन गप बसायला लागते, सारखं समजा समजा करून चालणार नाही. असो, तर क्युरेटिव्ह पिटिशन हा शेवटचा पर्याय, ती दाखल करून घ्यायची का नाही हा देखील सुप्रीम कोर्टाचा अधिकार. क्युरेटिव्ह पिटिशनचा पर्याय हा नैसर्गिक न्यायाच्या तत्वांचं उल्लंघन झालेलं नाही हे तपासण्यासाठी पुढे आलेला पर्याय आहे. तो दोन हजार दोन पासून देण्यात आला. आता दोन हजार दोन म्हणजे आत्ता आत्ता वाटत असलं तरी याला एकवीस वर्ष होत आलीत आणि या एकवीस वर्षात फक्त दोन ते तीन क्युरेटिव्ह पिटिशनवर चर्चा झाली आणि याचा सक्सेस रेट पण एक टक्क्यांपेक्षा कमी. त्याचं मूळ कारण म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनवर चर्चा करताना कोर्ट नवीन गोष्टी किंवा फॅक्ट्स लक्षात घेण्याची शक्यता कमी असते. साधारण क्युरेटिव्ह पिटिशनवर बंद दाराआड दोन्हीकडच्या बाजूंना घेऊन चर्चा केली जाते. गरज वाटलीच तर ओपन कोर्टातही सुनावणी होते, पण हे सगळं माननीय न्यायमूर्तींच्या वाटण्यावर अवलंबून असतं. आता मागच्या वेळी सुनावणी झाली, त्यानंतर बऱ्याच गोष्टी झाल्या. एकशे पाच घटना दुरुस्ती झाली, महाराष्ट्रात सरकार बदलली, मुख्यमंत्री बदलले, पक्ष फुटले. अर्थात यावेळी क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी झाली तेव्हा या सगळ्या गोष्टी कोर्टासमोर होत्या. मुळात एकशे पाचावी घटना दुरुस्ती सांगते की राज्यांना स्वतःची सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचीच यादी तयार करण्याची परवानगी आहे. एकशे दोन व्या घटना दुरुस्तीनं ती काढून घेतली होती. मराठा आरक्षण देताना देखील महाराष्ट्रानं स्वतंत्र प्रवर्ग करून आरक्षण दिलं होतं, पण एकशे दोन व्या घटना दुरुस्तीचा हवाला देत राज्यांकडे असे अधिकार नाहीत असं कोर्टानं सांगितलं होतं. आता मात्र एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीमुळे राज्यांकडे असे अधिकार आहेत, त्यामुळे आरक्षणाचा मार्ग मोकळा होताना दिसू शकतोय. मग आता पुढची प्रोसेस काय असणार, तर पुन्हा सुनावणी होणार. या प्रकरणात महाराष्ट्र सरकार, विनोद पाटील आणि गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री लक्ष्मण पाटील या याचिकाकर्त्या आहेत. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून सुप्रीम कोर्ट यावर निकाल देणार. कोर्टाला वाटलं की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अपवादात्मक आणि असाधारण परिस्थिती आहे तर सुप्रीम कोर्ट महाराष्ट्र सरकारने दोन हजार अठरा साली पारित केलेला कायदा कायम ठेवू शकतो आणि मराठा आरक्षणाचा मार्ग निघू शकतो. तुमच्या या प्रकरणाबाबतच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.